बैलगाडा शर्यतीदरम्यान झालेल्या वादात तुफान दगडफेक आणि गोळीबार झाल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. बारा मार्च रोजी पनवेल तालुक्यात बैलगाडा शर्यत सुरू होती. या दरम्यान शर्यत जिंकल्याचा आनंद साजरा करत असतानाच तुफान दगडफेक झाल्याची घटना समोर आली. सुरुवातीला या दगडफेकीदरम्यान गोळीबार झाल्याची चर्चा देखील रंगली होती. पनवेल तालुक्यात सुरू असलेल्या शर्यतीमध्ये कल्याणचे बैलगाडा फेम राहुल पाटील यांची मथुरची बैलजोडी देखील सहभागी झाली होती. मात्र मथुर बैलजोडीचा दुसऱ्या बैलजोडीने शर्यतीत पराभव केला आणि याचा आनंद साजरा होत असतानाच दोन गटात तुफान दगडफेक झाली होती. मात्र या दगडफेकीदरम्यान गोळीबार झाल्याचा व्हिडिओ देखील आता समोर आलाय. बैलगाडा शर्यतीदरम्यान गोळीबार आणि दगडफेक केल्याप्रकरणी राहुल पाटील यांच्यासह पंधरा ते वीस जणांवर पनवेल शहर पोलिसात गुन्हे दाखल झालेत. या प्रकरणी राहुल पाटील यांना अटक देखील झाली होती. बैलगाडा शर्यत जिंकण्याच्या वादातून तुफान दगडफेक सुरू असताना एक तरुण दगडफेकीदरम्यान गोळीबार करत असल्याचं व्हिडिओतून दिसून येतंय. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.